केंद्र सरकारने जाहीर केलेल्या प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे, म्हणजे 5 एकरपेक्षा कमी जमीन असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्षाला 6,000 रुपये केंद्र सरकार जमा करणार आहे. या योजनेची कार्यवाही सध्या युद्धपातळीवर चालू आहे. या योजनेचा लाभ शेतकऱ्यांना डिसेंबर 2018 पासून देण्यात येणार आहे. लोकसभा निवडणूक लक्षात घेता आचारसंहिता लागू होण्याच्या अगोदर लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जास्तीत जास्त रक्कम जमा व्हावी यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. राज्यातील पात्र शेतकऱ्यांची पडताळणी सध्या जोरात सुरू असून लवकरच ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या योजनेचा लोकसभा निवडणूक 2019 मध्ये जास्तीत जास्त फायदा करून घेण्यासाठी सध्या केंद्र आणि राज्य सरकार घाई करत आहे. पहिल्या टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात 4,000 रुपये जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती कृषी मंत्रालयाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. या योजनेचा लाभ सरकारला निवडणुकांमध्ये होईल का? तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.